नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prasad Nagargoje Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची आणि Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची आतुरता लागलेली आहे आणि अशा आतुरता लागलेल्या तुम्ही सर्वजण आतुरतेने वाट पाहत असणाऱ्या pm kisan सन्मान निधी योजनेच्या संदर्भात आणि Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, बऱ्याच YouTube चॅनलच्या माध्यमातून pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता या दिवशी येईल, त्या दिवशी येईल, सोबतच Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती येईल अशा पद्धतीची माहिती दिली जाते. नक्की ही माहिती खरी आहे का? pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता नक्की किती तारखेला येणार आहे, तसेच सोबत Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता, हे दोन्ही हप्ते एकत्रित येणार आहेत का? एकूण 4000 रुपये एकदाच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येणार आहेत का? याच्याबद्दलची संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला सुद्धा विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याच्या संदर्भात आणि Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याच्या संदर्भात ही महत्त्वाची माहिती घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता गेल्या 4 महिन्यापूर्वी म्हणजेच 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आलेला होता. मित्रांनो, जवळजवळ 4 महिने हा हप्ता वितरित होऊन पूर्ण झालेला आहे. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता प्रत्येकी 4 महिन्याला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत असतो आणि 20व्या हप्त्याची वेळ आता जवळ सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना खोट्या अफवांवर सुद्धा विश्वास बसतो. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता याच महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येणार आहे. मात्र pm kisan सन्मान निधी योजनेच्या हप्त्याबद्दल केंद्र शासनाच्या माध्यमातून किंवा केंद्र शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून अधिकृत घोषणा आतापर्यंत देखील करण्यात आलेली नाही. आता उरला प्रश्न Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचा. मित्रांनो, Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची प्रोसेस कशी असते? Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा ज्यावेळेस हप्ता वितरित केला जातो त्याच्या पूर्वीच राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR काढला जातो. Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना हप्ता वितरित करण्यासाठी जो निधी लागतो त्या निधीची तरतूद राज्य शासनाच्या माध्यमातून केली जाते. एक GR काढला जातो आणि त्यानंतर कृषी विभागाच्या माध्यमातून Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जातो.
तर मित्रांनो, आतापर्यंत Namo shetkari महासन्मान निधी योजनेचं सुद्धा कुठल्याही प्रकारचं अपडेट आमच्याकडे आलेलं नाही किंवा pm kisan सन्मान निधी योजनेचं सुद्धा अपडेट आलेलं नाही. pm kisan सन्मान निधी योजनेचं ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेस आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तसेच Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सुद्धा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची तुमच्यासाठी ही महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.